होय साहेब, मी पोलीस बोलते. आमच्या शंभर लोकांमध्ये एखादा पैसे खाऊ आणि गद्दार असला म्हणजे साहेब आम्ही सगळे गद्दार असतो असं नसतं हो. आमचे लहान लहान लेकरं टाकून आम्ही ड्युटी जॉईन करतो. तुमचे गौरी गणपती आले, कुठले मोठे कार्यक्रम आले, कोणता नेता आला तर आम्ही रात्रंदिवस सेवेसाठी हजर राहतो. पैसे खाऊन नाही साहेब. होय, मी पोलीस बोलते. तुमचे वाद तंटे झाले, तुमचे भांडणं झाले तर अर्ध्या रात्री आम्ही उठून धावत पळत येतो. ते पैसे खाल्ले म्हणून नाही हो साहेब. होय, मी पोलीस बोलते. मान्य आहे, शंभरात एखादा असतोच, कारण एका आईचे लेकरं सारखे स्वभावाचे नसतात. आम्ही ड्युटी जॉईन करताना शंभर घरातून शंभर आलेले असतो, पण एकामुळे आम्ही सगळेच बदनाम होतो समाजाच्या नजरेत, सरकारच्या नजरेत आणि सगळ्यांच्याच. एखाद्यानं वाईट कृत्य केलं तर आम्ही केलेले चांगले कृत्य का दिसत नाहीत? तुमच्यात कुठला मोठा कार्यक्रम असला, समाजात कुठला मोठा कार्यक्रम असला तर तुम्ही मोठ्या मोठ्या कलाकारांना बोलवताय, पण त्यावेळेला तुम्हाला पोलिसांची आठवण येत नाही साहेब. होय, मी पोलीसच बोलते. विचार करा साहेब आमचाही. आम्ही जीवावर उद्धार होऊन कामं करतो. कोणती वेळ, कोणती घटिका, कोणती घडी आमच्या जीवावर बेतेल हे आम्हालाही माहीत नसतं साहेब. आम्ही घरातून बाहेर पडताना आमच्या लहान लहान लेकराला टाकून येतो. रक्षाबंधन आलं तर आम्ही आमच्या भावाला राखी बांधायला जात नाही. कुठला सणसूद आला तर ह्या ड्युटीमुळं, ह्या नोकरीमुळं आम्ही तो सणसूद व्यवस्थित साजरा करत नाही. आणि तरी पण तुम्ही आमच्यावर आरोप करताय की पोलीस आता जिम्मेदार राहिले नाहीत. मान्य आहे मला साहेब, शंभरामध्ये एखादा पोलीस बैमान असतो, पण सगळेच पोलीस बैमान असतात असं नाही. म्हणून साहेब एकच कळकळीची विनंती आहे, जो बैमान आहे जो बैमान आहे त्याला लगेच नोकरीवरून काढा साहेब, पण आमच्यासारख्या इमानदार पोलिसांना बदनाम करू नका साहेब. आणि खरं बघायला गेलं तर बैमान पोलीस का बनतो साहेब? ह्याच्यात दोष फक्त पोलिसांचाच आहे का? लाचलूच देणारे कोण आहेत साहेब? लाचलूच देऊन जबान बदलायला लावणारे कोण आहेत साहेब? जनता, सरकार का कोण? नेते, पुढारी का कोण? तुम्हीच सांगा साहेब. पोलिसाची नोकरी जॉईन केल्यावर लगेच बैमानगिरी कोण चालू करतं का?
पोलिसांना लालची बनवणारं कोण आहे साहेब? एखाद्या पोलिसानं एखाद्या नेत्याला लालच घ्यायला किंवा पैसे घ्यायला नाही म्हणलं किंवा एखादा पोलीस जर एकनिष्ठ चालत असेल तर लगेच त्याचं ट्रान्सफर होतं साहेब. त्याच्यावर नको ते आरोप करून त्याला घरी बसवलं जातं साहेब. आणि हे कटू असलं तरी सत्यता आहे साहेब. होय, मी एक पोलीस बोलते साहेब. आणि मला ही ज्या ओळी आहेत त्या खूप आवडल्या, कारण कसं आहे की सगळेच पोलीस बंधू बहिणी बैमान नसतात. आणि खरं सांगू, आपण नेहमी आरोप करतो की नाही नाही आत्ता पोलीस चांगले राहिले नाहीत, लाच खातात, हे करतात, ते करतात. पण मला सांगा, ह्याच्यात दोष फक्त पोलिसांचाच आहे का हो? त्यांना लाच देणारे कोण आहेत? शंभरातून एखादा पोलीस लाच खात असेल, बैमानगिरी करत असेल तर त्यांना लाच देणारे कोण आहेत? स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तुम्ही त्यांना पैसे देताय, त्यांना वाईट काम करायला राजी करताय आणि परत दोष तुम्ही त्यांनाच देताय. लाच देणाऱ्या लोकांवर आधी बंदी घाला. लाच देणाऱ्या लोकांवर आधी बंदी घाला. आणि परत सांगते, सगळेच पोलीस भाऊ बहिणी सारख्या नसतात. एकामुळं सगळ्यांना टार्गेट करू नका. एक कारण काय होतंय, थोडं काय झालं की आता पोलीस फ फौज आता बरोबर राहिली नाही, ही नाही बोललं जातं. पण आपल्याकडं जर कुठली सव्वीस जानेवारी असेल किंवा कुठले बी काही कार्यक्रम असू द्यात, आपल्या घरात चोरी झाली पोलिसांना बोलवा, रस्त्यावर ॲक्सिडेंट झाला पोलिसांना बोलवा, थोडं काय कुटाने झाले पोलिसांना बोलवा, गौरी गणपती किंवा इतर कुठलेही सण येऊ द्या, संरक्षणासाठी आपण पोलीस मागवतो. पण ज्या वेळेला कुठं लग्न समारंभ असू द्या, त्याच्यात सत्कार असू द्या किंवा बाहेर कुठला काय असू द्या कार्यक्रम, तिथं सत्कार असू द्या, आपल्याला त्यावेळेला मात्र सगळे कलाकार आठवतात आणि ती पण पैसे देऊन. पण आपण एखाद्या पोलिसांना की जी इमानदारीनं ड्युटी करतं त्यांना कधीच बोलवत नाही. आपल्या वेळोवेळी संरक्षणासाठी तत्पर असणारे जे माझे पोली पोलीस बहीण भाऊ आहेत त्यांना मात्र आपण विसरून जातो. आणि जेव्हा संकट येईल ना तेव्हा त्यांना बोलवतो. त्यांच्या हातून एखादं काम चुकून झालं तर लगेच त्यांना आपण टार्गेट करतो आणि डोळेवर धरतो. कटू वाटणाऱ्या गोष्टी आहेत पण हे सत्य आहे.